कोकण मराठी साहित्य परिषदेच्या केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर संपादित रत्नागिरीतील गझलरत्ने या पुस्तकाचं प्रकाशन माजी प्राचार्य डॉक्टर सुरेश जोशी यांच्या हस्ते रत्नागिरीत पार पडलं. शहरातील पटवर्धन हायस्कूलमध्ये या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या पुस्तकामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील 25 गझलकारांचा समावेश आहे. संवाद प्रकाशनानं या पुस्तकाचं प्रकाशन केलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुस्तकातील गझलकारांचा यावेळी सन्मान देखील करण्यात आला.
आज आपल्या रत्नागिरीतील गझलरत्न या पुस्तकाचं प्रकाशन सोहळा झाला. या पुस्तकाचं संपादन मी केलेलं आहे. रत्नागिरीतले प्रथितयश असे 25 गझलकारांच्या गझला या पुस्तकात आहेत. जवळजवळ 8 महिला गझलकारही आहेत. इथे एक चांगली गोष्ट आहे म्हणजे इथे नवीन आमच्या पिढीची गझल पण आहे आणि प्रस्थापित गझलकारांच्याही गझला आहेत. आता हे पुस्तक जेव्हा मी छापायचं ठरवलं, प्रकाशित करायचं ठरवलं, त्याच्यासाठी सुद्धा एक अशी एक महत्त्वाची गोष्ट अशी घडून आली की एक कार्यक्रम होता साहित्यिक आणि त्यावेळेला त्यामध्ये गझलकारांचा एक मुशायरा होता. मी त्याचे अध्यक्ष होते आणि ह्या गझलकारांनी इतक्या सुरेख गझला सादर केल्या, रत्नागिरीचे गझलकार होते. तर मला ते खूप आवडलं आणि मी लगेचच त्यांना कार्यक्रम संपल्यावर म्हटलं की आपण तुमच्या सगळ्यांच्या गझलांचं एक संकलन करूया, एक पुस्तक काढूया. त्या सगळ्यांनी होय म्हटलं आणि हे वर्षभराच्या आतच हे पुस्तक आम्ही प्रकाशित केलं. रत्नागिरीची गझल ही फुलते. रत्नागिरीची गझल ही खरी तर 1985 सालापासून सुरू झाली, खावर साहेबांपासून सुरू झाली. त्यानंतर या प्रवाहात अनेक जण येत गेले. म्हणजे दापोलीचे कैलास गांधी आहेत, आमचे अरुणोदय भाटकर आहेत, असे खूप गझलकार, मधुसूदन नानिवडेकर अतिशय छान गझलकार लिहिणारे. असं होता होता आज रत्नागिरीमध्ये हे अनेक जण आवडीने गझला लिहित आहेत, खूप छान लिहित आहेत, कसदार गझल लिहित आहेत आणि मला वाटतं हा प्रवाह आहे तो हळूहळू वाढतच जाणार आहे. एकच वाटतं की गझल ही सकस लिहिली जावी. गझलेचं अनुकरण करता करता अस्सल गझल गझलकारांना मिळावी ही अपेक्षा आहे.
केंद्रीय अध्यक्षा नमिता कीर आणि सुप्रसिद्ध गझलकार देविदास पाटील यांच्या संकल्पनेतून या पुस्तकाची रचना करण्यात आली. या पुस्तकामध्ये 150 पानं आहेत. प्रत्येक गझलकारांच्या 5 रचना यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. अतिशय सुंदर असं हे पुस्तक साकार झालं आहे. या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्तानं कोमसापचे विश्वस्त रमेश कीर, कोमसापचे सदस्य, गझलकार, त्यांचे कुटुंबीय आदी उपस्थित होते. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.